सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यासाठी पाचोड पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन गुरुवारी रोजी विहामांडवा येथे करण्यात आले होते. यात अकादमीच्या अभिमन्यू ठोंबरेने प्रथम क्रमांक पटकावला. या उपक्रमाद्वारे देशभक्ती आणि आरोग्याचा सुंदर संगम साधला गेला. पोलीस अधिकारी, विद्यार्थी, ग्रामस्थ तसेच विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी झाले. कार्यक्रमाचे आयोजन पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. स्पर्धेची सुरुवात सकाळी 7 वाजता सुरुवात झाली. यावेळी सचिन पंडित यांनी उपस्थितांना संबोधित करत सांगितले की, सरदार वल्लभभाई पटेल यांनी दाखवलेली राष्ट्रीय एकतेची वाट आजच्या युवकांनी आत्मसात करावी. या स्पर्धेमध्ये विहामांडवा येथील महाराष्ट्र अकादमीचा विद्यार्थी प्रथम अभिमन्यू ठोंबरे, द्वितीय राम टेकाळे, तृतीय कृष्णा गवाड यांनी पटकावला. पोलिसांनी देखील या मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेऊन आपल्या फिटनेसचे उत्तम उदाहरण दिले. यात प्रामुख्याने PSI Ram Barhate 5 kilometre marathon स्पर्धेत भाग घेऊन प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक गणेश रोकडे, तृतीय क्रमांक हेड कॉन्स्टेबल संतोष चव्हाण यांनी पटकावला. सर्व विजेत्यांना पाचोड पोलीस स्टेशनतर्फे सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमासाठी पाचोडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, विहामांडवा चौकीचे उपनिरीक्षक हरिश्चंद्र बोबडे, उपनिरीक्षक राम बारहाते, जमादार किशोर शिंदे, चरणसिंह बालुदे, संदीप जाधव, नागनाथ केंद्रे, संदीप चव्हाण, रणजित दुल्लत, BS Sable, Krishna Bade, Manoj वैद्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा उपसरपंच मुकेश काला, माजी सरपंच अफसरभाई शेख, महाराष्ट्र करिअर अकॅडमीचे संस्थापक दीपक वाकडे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष संजय गाबुड, विजय कुलकर्णी, राजेंद्र पन्हाळकर, आसेफ पठाण, पत्रकार विक्रम थोटे, आरेफ शेख, नितीन ब्रह्मराक्षस, किशोर धायकर, जावेद शेख आदींची उपस्थिती होती. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.